शाळेच्या विकासामध्ये शक्ती शक्तिस्थाने महत्त्वाची भूमिका बजावतात, यावर आपण चर्चा करणार आहोत. आपणास माहीत आहे की शाळा एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेच्या विकासात्मक व्यवस्थापनातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीस चालना मिळते. त्यासाठी या सर्वकष व्यवस्थापनामध्ये शक्तिस्थाने म्हणून समाज, पालक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, कर्मचारी तसेच इतर भौतिक साधनांचा प्रभाव व्यवस्थापनावर पडत असतो. या व्हिडिओमध्ये आपण शक्तिसाधनांची उदाहरणे किंवा त्यांचे महत्त्वपूर्ण भूमिका आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिला आहे शासन. शासनाची धोरणे, योजना, शिबिरे, प्रशिक्षण कार्यक्रम यातून गुणवत्तापूर्ण व्यवस्थापनाला योग्य चालना मिळते. दुसरा आहे समाज. समाजाच्या सहकार्याशिवाय शाळा व शाळेचे व्यवस्थापन व्यवस्थितपणे पार पाडू शकत नाही किंवा पडू शकत नाही. म्हणून समाजाचे महत्त्व शालेय व्यवस्थापनात अनन्यसाधारण आहे. शक्तिस्थानामध्ये तिसरा प्रकार आहे तो संस्थाचालकाचा. संस्थाचालकांनी शाळेच्या व्यवस्थापनात राजकारण आणू नये, उलट त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनास सहकार्य केलं पाहिजे. त्यामुळे संस्था एक आदर्श बनून नावारूपास येईल व गुणवत्तापूर्ण व्यवस्थापनास चांगला वाव मिळेल. यानंतर आहे पालक. पालकही शक्तिस्थानामध्ये येतात. शाळेच्या व्यवस्थापनाच्या शाळेच्या गुणवत्ता विकासामध्ये पालकांचा महत्त्वाचा सहभाग असतो. पालकांच्या सहकार्यातूनच शाळा चालते, त्यामुळे पालकांचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. शाळेला भेटी देणे, पाल्याची काळजी घेणे, शाळेला आर्थिक सूचना करणे, भौतिक सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, शाळेच्या सुवि सुधारणेसाठी सूचना करणे व त्रुटी दूर करण्यास मदत करणे इत्यादी पालकांकडून महत्त्वाच्या भूमिका निभावल्या जातात. यानंतरचा शक्तिस्थान आहे ते मुख्याध्यापक. मुख्याध्यापक हा शाळेच्या व्यवस्थापनाचा मुख्य आधारस्तंभ असतो. अंगी असणारे आदर्श व्यवस्थापन त्यांच्याद्वारे केले जाते. या कामी त्यांना उपमुख्याध्यापक हे मदत करत असतात. शिक्षक हेही श शक्तिस्थानाचं उदाहरण आहे. व्यवस्थापनास प्रत्यक्ष राबणारा घटक म्हणजे शिक्षक हा होय. शिक्षकांद्वारे व्यवस्थापनाचे गुण गुणवत्तापूर्ण व्यवस्थापन करण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी फार महत्त्वाचं फार महत्त्व असते. यानंतर आहे भौतिक साधने. गुणवत्तापूर्ण व्यवस्थापनाची व्यवस्थित इमारत, वर्गखोल्या, फर्निचर, क्रीडांगण, स्वच्छतागृहे, स्वच्छ पाण्याची व्यवस्था इत्यादी बाबी महत्त्वपूर्ण ठरतात. त्यानंतर आहे शैक्षणिक साधन. प्रभावी अध्यापनात शैक्षणिक साधनांचा उपयोग असतोच, म्हणून व्यवस्थापन करताना शैक्षणिक साधनांची उपलब्धता व्हावी किंवा ती आवश्यक आहे. अशा प्रकारे ही शैक्षणिक साधने, भौतिक साधने, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक अशा प्रकारची शक्तिसाधने गुणवत्तापूर्ण व्यवस्थापनाच्या शाळेच्या गुणवत्तापूर्ण व्यवस्थापनासाठी अत्यंत आवश्यक असतात.